आपण पाहताय Dharmvirancha Maharashtra News channel. माझे राष्ट्र, माझा महाराष्ट्र.
साहेब, महेश चिवटे बोलतो, शिवसेना जिल्हा प्रमुख, सोलापूर. आपल्या आशीर्वादाने आज पाच नवीन एसटी बस करमाळा डेपोला मिळालेल्या आहेत साहेब.
माझ्या आशीर्वादानं नाही, शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं मिळालं. पाच नाही, तुम्हाला 10 मिळणार. पाच आता पाठवल्या, पाच अजून पाठवणार आहे.
हा, आणि अनेक सुद्धा पुढे अजून एक 15 कोटी रुपयाचा आपला प्रस्ताव आहे व्यावसायिक गाड्याचा, तुम्ही त्याला मंजुरी दिलेली साहेब. त्याला सुद्धा तात्काळ मंजुरी द्या. एक 101 गाळे निघून आमच्या तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध होईल साहेब.
म्हणजे गाळे लगेच तुम्हाला?
हा?
अरे बाबा, ते गाळे आपल्या एसटी महामंडळाचे असतात ना.
अहो, पण त्या एसटी महामंडळाच्या सर्व नियमाची पूर्तता करून आपले व्यावसायिक मित्र घेतील, शिवसैनिक.
ते ठीक आहे, एसटी महामंडळाच्या नियमाची पूर्तता करू आपण.
चाल. आणि अजून आमची एक विनंती होती साहेब, करमाळा मध्यवर्ती ठिकाणी अजून एक्स्ट्रा 10-20 एसटी बसेस खास बाब म्हणून करमाळ्याला द्यावेत साहेब.
नाही, आता असं आहे, करमाळ्याला आता हे आपण 10 तर देतोच आहे. आता आपल्याकडे ज्या बसेस आहेत त्या फार कमी येतात, म्हणजे महिन्याला 150-200 अशा येत आहेत. तर आपल्याला महाराष्ट्र, मला तुम्हाला करमाळा बघायचं आहे, मला महाराष्ट्र बघायचं आहे ना.
पण आम्ही शिंदे साहेबाचे
चालू आहे. सगळे सगळे आमदार आणि सगळे मंत्री मला हाऊसमध्ये पकडतात, आम्हाला बस कधी देणार, आम्हाला बस कधी देणार, तुम्ही सोलापूरचे संपर्क मंत्री झाला, तुम्ही सोलापूरला देताय, तुम्ही धाराशिवचे पालकमंत्री झाला, धाराशिवला देताय, असे आरोप करतात माझ्यावर. त्यामुळे आता सगळीकडे थोडे थोडे देतो आणि सेकंड जो राऊंड होईल त्याच्यामध्ये परत तुम्हाला देतो.
आणि ते 5 लिटर
फक्त आम्हाला मोकळा हात द्या करमाळ्याला, अशी विनंती साहेब.
हा, चालेल चालेल.
जय महाराष्ट्र साहेब, आभारी आहे करमाळा तालुका तुमचा.
शिवसेनेचा विजय असो!
जय भवानी!
जय शिवाजी!
मान्य एकनाथ शिंदे साहेबांचा मान्य एकनाथ शिंदे साहेबांचा साहेब, एसट्या दिसतात का?
विजय असो! विजय असो! कॅमेरा, कॅमेरा इधर.
कॅमेरा कसा?
तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
ओके, ओके, ओके. एसट्या दिसतात ना साहेब तुम्हाला नव्या?
हो, एसट्या नवीन दिसतायत सगळ्या, त्या नवीनच ठेवा, जुन्या करू नका.
नाही, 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 नाही. धन्यवाद साहेब, धन्यवाद. जय महाराष्ट्र साहेब, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
मानलो.
जय महाराष्ट्र.